घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मटका, जुगार, ड्रग्ज, गांजा, अवैध दारू विक्री जोरात सुरू असून त्याला पालकमंत्र्यांचा आशीर्वाद असल्याची टीका शिवसेना उबाठाचे माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. आनंदाचा शिधा वाटण्याबाबत शासनाकडून कोणतीच हालचाल केली नाही. उद्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संपल्यावर लाडकी बहीण योजना सुद्धा बंद करतील, अशी टीकाही उपरकर यांनी केली आहे.
सत्ताधारी पक्षाने जिल्हा आपला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपुरते महाराष्ट्र शासनाने आनंदाचा शिधा सुरुवात केली, वाटप केलं दोन वर्ष. आता त्या निवडणूक संपल्यानंतर या आनंदाचा शिधा देणं या चतुर्थीत बंद होणार आहे, दिवाळीत बंद होणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगर नगर महानगरपालिका झाल्या की लाडक्या बहिणी संपणार आहेत. तर लाडक्या बहिणींनी पण लक्षात ठेवलं पाहिजे की शासनाची हालत पूर्णतः दयनीय झालेली आहे. आज जिल्ह्यातले ठेकेदार आपल्या बिलांसाठी, आपली बिलं मिळावी म्हणून आठशे कोटी बिलं थकीत जे आहेत त्यासाठी आंदोलन करतायत. म्हणजे एका जिल्ह्याचे आठशे कोटी रुपये आहेत. अशाच प्रकारचे जिल्ह्यातले ठेकेदार आंदोलन करत असताना त्या ठेकेदारांकडून ज्यावेळी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनी चक्काजामचं आंदोलन करण्यात आलं, त्यानंतर पालकमंत्र्यांनी घोषणा केली दरवर्षाप्रमाणे नेहमीप्रमाणे की यावेळी गणपतीपूर्वी खड्डे भरून मोकळे होणार. पण ते खड्डे कशाने भरणार? चिऱ्याने भरणार, दगडाने भरणार की मा सिमेंटने भरणार, ते काय सांगितलं नाही आहे. कारण ठेकेदार ते आपल्या डी एल पी पिरियडमध्ये करणार नाही, कारण ठेकेदारांना बिलच मिळालेले नाही. तसंच सालाबादप्रमाणे ज्या असलेल्या भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यानंतर जे आपले जे मंत्री येतात तसे बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा आले, इकडचे जिल्ह्याचे पालकमंत्री, बांधकाम मंत्री आणि आता आलेले पालक बांधकाम मंत्री दरवर्षी हायवेची एक सफर करतात आणि आपण काहीतरी गणपतीसाठी लोकांना देण देतो असं दाखवतात. पण गेल्या प्रत्येक असलेल्या बांधकाम मंत्र्यांचा शब्द फेल गेलेले आहेत. कारण त्यांना एवढं तरी कळलं पाहिजे जे आम्हाला कळतं की ह्या सर्व बांधकामाचं साठ चाळीस टक्क्यामध्ये साठ टक्के जे बिल राहिलेलं आहे ते बिल पुढच्या पंधरा वर्षात म्हणजे आता पाच वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याची पूर्ण झाली आहेत आणि पुढची अजून दहा वर्ष द्यायची आहेत, त्याचं खरं ऑडिट होणं गरजेचं आहे. ते ऑडिट होत नाही आहे. आज या जिल्ह्यात ज्या सर्व असलेले डॉक्टर आणले म्हणून पालकमंत्री सांगतायत, सत्याऐंशी डॉक्टर आणले, ते ट्रेनी डॉक्टर अजूनही पेशंट गोव्याला पाठवले जातात. ते त्यांचे बंधू जे सभागृहात बोलले शिवसेना शिंदे गटाचे आमदार, ते अजूनही गोव्याला पेशंट पाठवले जात आहेत. त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये मटका बंद करणार, दारू बंद करणार, गोवा मराठी बंद करणार, जुगार बंद करणार घोषणा केली, पण या सर्व धंद्यांमध्ये सत्ताधारी पक्षाचेच कार्यकर्ते सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने आज खुलेआम इथे नवीन धंदे करतायत, त्यावरती कोणताही कंट्रोल नाही. त्यामुळे पालकमंत्र्याच्या जिल्ह्यावरचा कंट्रोल आणि पालकमंत्र्याच्या जिल्ह्याचा विकासापासून शून्य झालेला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.